नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Purnanagar Shivtej Nagar परिसरातील विद्युत पुरवठा खंडित होण्याबाबत शिवसेना ठाकरे गटाकडून आंदोलन. पूर्णानगर शिवतेज नगर परिसरातील विद्युत पुरवठा वारंवार खंडित होणे व महावितरण विभागाच्या भोंगळ कारभाराच्या विरुद्ध अनिल सोमवंशी, उपशहर प्रमुख, शिवसेना ठाकरे गट यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले. महावितरण अधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. परिसरातील ट्रान्सफॉर्मर व अंतर्गत केबल कॅपॅसिटी यावर तत्परतेने उपाय करून त्या संदर्भात प्लॅन तयार करून नियोजन करण्यात येईल, असे महावितरण अधिकाऱ्यांनी सांगितले. या प्रसंगी अनिल सोमवंशी, विक्रमादित्य पवार, शैलेश मोरे, सचिन सानप, सुनील कदम, ऋषिकेश जाधव, विकास गर्ग, प्रदीप खोत, विनोद रोकडे, जयवंत काळे, दीपक पाटील, दत्तात्रय भोर, लक्ष्मण देसाई, अविनाश शिंदे, योगेश सिरसाट, माणिक पाटील, गोविंद तांबवडे, तानाजी तामाने, बापू ढेकळे, डॉक्टर सागर वाघज, प्रवीण नरोडे, विश्वास देशपांडे, दिगंबर लवटे, मच्छिंद्र शेळके, हरिप्रसाद वाबळे, शशिकांत जगताप व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. RAYAT SANWAADसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. काम करा नाहीतर खुर्च्या खाली करा. काम करा नाहीतर खुर्च्या खाली करा. काम करा नाहीतर खुर्च्या खाली करा. महावितरणचा धिक्कार असो, महावितरणचा धिक्कार असो.